बिन कशाला चालू केलं?
यो क्या बोलते?
ओरिएंटेशन लॉक केले आहे.
यो बरोबर आली का योजना?
स्वयं पुरवा.
खरं कोणतं आहे?
डिव्हाइस पुन्हा पुरवा.
थोडी. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, उद्या वॉटरचा पेरा असणार आहे. मित्रांनो, लय उशीर झाला लाईव्हवर यायला लगा तुला लाईट. मित्रांनो, उद्याच्याला वॉटरमध्ये तालुका कराड, जिल्हा सातारा इथं मैदान पार पडणार आहे. अतिशय सुंदर मैदान पार पडणार का तिकडे तो मित्रांनो, या कराड भागात, आमच्या भागात इथनं आपलं उद्या पावसाचं वातावरण असणार आहे. का तर लवकर लवकर तुम्ही गाड्या याचा प्रयत्न करा. का तर मित्रांनो, चार वाजल्यापासून आभाळ येते, कधी पाऊस येतोय, कधी वारा सुटतोय, जोरात येतोय. आता ज्या लांब लांबच्या गाड्या येणार आहेत त्यासनी विनंती करतो की लवकर पोहोचण्याचा उद्याच्याला प्रयत्न करा वॉटरमध्ये. आणि सगळी नामांतिक बैल येणार आहेत वॉटरमध्ये. नामांतिक म्हणजे आपला बकासूर असो, गर्णिकेचा राजा, महिब्या, महिब्या काही वॉटरमध्येच असणार आहे, त्यामुळे काही विषयच नाही. पिस्टन बावीस अकरा पिस्टन, हे सगळी जेवढी नामांतिक बैल आहे ती ते मित्रांनो उद्याच्याला सगळ्यांनी लव लवकर येणार आहेत. काही आज बैल आलेत तिथं, पण कुठं कुठल्या गोष्टीचा वाद घालू नका. लवकर लवकर तुम्ही गाड्या नोंदणी नोंदणी करून लवकर लवकर प्रयत्न करा, लवकर प्रयत्न करा नोंदणी करा. आणि चांगल्या गाड्या, तुम्हाला परवाशी बोललेलो, चांगल्या गटात तुम्ही गाड्या सगळ्या नोंदवा. जरा तुमचा बैल चांगल्या लवकर उजेड येण्यासाठी तुमचं कारण आहे की चांगल्या गटात स्टार्टिंगलाच तुम्ही बैल नोंदवा, बैल नोंदवा आणि तुम्ही आणि आपला चांगला परफॉर्म दाखवा उद्याच्याला. कोण म्हणते आजकाल लयच आता अंधारात जे फायनल झालं, नक्की ड्रायव्हर काय करतोय त्यामुळे कळत नाही. नक्की ड्रायव्हर अंधारात शिपूट चावतोय नाही चावत ही आपल्याला अंधारात कळत नाही. उजेडासहित काय असेल ते आपल्याला त्यांच्यावर डिसिजन किंवा कारवाई करता येईल मित्रांनो. त्याच्या अगोदरच लवकर तुम्ही सकाळी लवकर येण्याचा प्रयत्न करा वॉटरला. आणि अतिशय चांगली फाटीविटी असणार आहे, कमिटी अगदी सुंदर असणार आहे. त्यामुळं तुम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करा मैदानात आणि लवकर गाड्या नोंदण्याचा प्रयत्न करा. का साधारण चार ते पाच सेमी झालं तर साडेपाच ते सहा वाजेपर्यंत आपल्याला फायनल घेता येईल या हिशोबात. आणि लवकर लवकरात लवकर तुम्ही जोडण्याचा प्रयत्न करा.
तुम्ही लवकरात लवकर वेळेत पोहोचण्याचा प्रयत्न करा. आता अतिशय चांगलं पेरं उद्या टॉपचं पेरं झालेलं आहे. उद्या टॉपचं नामांतिक सगळं पेरं झालेलं आहे, त्यामुळे अतिशय सुंदर बघण्यासारखं आपल्याला उद्याला ज्या दिवशी निवृत्त कसं मैदान झालं तसंच मैदान वॉटरमध्ये बी होणार आहे. डोळ्याचं पारणं डोळ्याचं पारणं फेडण्यासारखं उद्याच्याला मैदान होणार आहे. त्याच्या आधी आपल्या गाड्या लवकर लवकर बैल घेऊन यावी, का तिकडे पावसाचं वातावरण भरपूर आहे, का तर घाटावर पाऊस एवढा नसतो वरती, आता कराड भागात भरपूर पाऊस आहे. त्याच्या अगोदर तुम्ही लवकर गाड्या आणून लवकर नोंदणी करून लवकर फायनल घेऊन उद्या तुम्ही घर पोचा ही माझी विनंती आहे. कुठल्याच बैल मालकावर, कुठल्याच कुठल्या ड्रायव्हरवर आणि कुठल्याच बैल बैलावर कुठल्याच अन्याय कुठल्याच करू नका, वादावाद काय घालत बसवू नका. जेवढे युट्यूबवर येतील त्यांना सगळ्यांनी सहकार्य करा, त्यांना चांगली मदत करा, हीच विनंती आहे माझी, बाकी काही नाही. तुम्ही प्रेक्षक भरपूर असणार आहे का तर कराड उद्या बकासूर आणि पिस्टन आणि आपला सर्जा सगळे जर बैल जर आली तर आपल्या कराड भागात अतिशय पब्लिक, तुफानी पब्लिक असते उद्याच्याला बघायला, गाड्या भरपूर ह्या भागात जमतात. तर सगळ्या ज्या टोटल ज्या गाड्या असतात या उद्याच्याला तुम्हाला वॉटरच्या मैदानात दिसतील. लवकर येण्याचा प्रयत्न करा, लवकर जावा, काय विषय नाही. रिक्सर तिथं मैदान होणार आहे. चिट्ट्या बघा, रिक्सर चिट्ट्या पाडून रिक्सर गट निघते. आता स्टार्टिंगला बारा एक वाजता गट निघाला, त्याची काही वाट बघत बसू नका. कमिटीला बी सांगा लवकर घेऊन का, तो पाऊस आला तुम्हाला काही रुपये भेटणार नाही, देण्यात घ्या. तुम्हाला कुठल्या गोष्टीला एक रुपया भेटणार नाही, का तर एकदा गाडी नोंदणी झाली, एकदा तुमचं पैसे झालं की तुम्हाला रिटर्न भेटणार नाही. पाऊस आला तरी लवकर तुमच्या हातात, बैलगाडी मालकांना तुमच्या हातात आहे, लवकर जायचं. तीनशे दोन तीनशे दोन जण बघतात, सर्वांना हार्दिक अभिनंदन सर्वांनी ऐका. आता उद्याच्या मैदान अतिशय सुंदर पार पडणार आहे वॉटरचं. त्याच्या आधी आपल्याला लाईक करा मित्रांनो, तीनशे दोन जण बघतात, एक सबस्क्राईब आणि एक लाईकचं बटन दाबा भावांनो, काय अडचण नाही आपल्यासाठी. तुम्ही एवढा साथीदार मला प्रतिसाद देता, चांगला मनाला सपोर्ट करता माझ्या चॅनलला, बस मला एवढंच एवढंच, बाकी काही नको. तुमचा आशीर्वाद फक्त राहू दे आपल्या पाठीशी. त्याच्या आधी मित्रांनो तुम्हाला सांगतो की लवकर लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करा. उद्याच्याला लढत आपल्या शंभर टक्के लढत तर बघायला भेटणारच आहे. आता मित्रांनो आपल्या कमेंट तुम्ही मेसेज टाईप करा, मराठीमध्ये टाईप करा, म्हणजे तुम्हाला माझं उत्तर तुम्हाला उत्तर देता येईल. शंभर जण बघताना एक लाईकचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये मराठीमध्ये सांगा, म्हणजे आपल्याला वाचता येईल, पुढं बोलता येईल. तुम्ही काय बोलत नाही त्यानंतर मला बी काय बोलता येणार नाही मित्रांनो. तुम्ही कमेंटमध्ये मराठीमध्ये का, आपल्याला जरा इंग्लिश वाचता येत नाही, आपली काही एवढी शाळा झाली नाही, त्यामुळे मित्रांनो मराठीमध्ये लिहा, म्हणजे आपल्याला विषय होतो. उद्या सगळ्या पहिरं चांगले टॉपचं पेर असणार उद्या त्यांना, आणि लवकरच सगळीजण येणार आहेत टॉपची बैल. उद्या तुम्ही सगळ्यांनी मैदानात उपस्थित राहावे. जर बैलाच्या समोर अजिबात कोणी जाऊ नका, का तर तुम्हाला रुपया भेटणार नाही. तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, जर लागला जीव गेला काय हानी झालं तर तुम्हाला कमिटी दवाखान्यात पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढाच विषय आहे कमिटीचा, बाकी काही नाही.
आणि वादावाद कुठल्या गोष्टीचा घालू नका, काय नका. आपलं मैदान चांगलं पार पडणार. सगळेच मैदानं आता मैदान ह्या ह्या भागात ह्या भागात दोन तीन मैदान चांगले टॉपचे आहेत. अमरापूर मैदान आहे, आपलं किवळचं मैदान आहे. किवळचं आज आपल्या मैदान रिपोर्ट दादांनी आज न्यूज टाकलीच. हा महिब्या बी उद्या पळणार आहे भावा, उद्या महिब्या बी पळणार आहे. महिब्या असं वाटतं की गर्दिकाचा राजाबर महिब्या पळल शंभर टक्के असं वाटतंय. बकासूर बी आहे उद्याच्याला, बावीस अकरा पिस्टन बी शंभर टक्के येणार आहे. अशी मला वाटतंय सिकंदर बी आहे, आपला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बी असणार. का तर उद्याच्याला चांगलं मैदान होणार का? तिकडल्या फाटी चांगल्या असतात, तिकडल्या फाटी नामांतिक असतात, चांगल्या असतात, कडक फाटी असतात, काळमट रान असते, बैलाला काही अडचण होत नाही पळायला. त्याच्या हिशोबात म्हणतोय की लवकर तुम्ही एक बटन दाबा, सबस्क्राईबचं बटन दाबा पहिले मित्रांनो, भाऊ एक सबस्क्राईब बटन दाबा, कशानं दाबा तुम्हाला पैसे. ठाकूर हा ठाकूर तर काय घरचा एक घरचं गाड्या इथल्या तर पळणार बहुतेक, का त्यांनी असं काय सांगितलं नाही, गावातली गाडी कुठलीच पळणार नाही त्या हिशोबानं काय नाही, त्यामुळे गाडी पळू शकते. ठाकूर पळू शकतो, आपल्याला माहिती बी दिसू शकतो. बकासूर कोणासोबत आहे अजून अजूनपर्यंत आपल्या मित्रांनो पैरा कळला नाही. बकासूर शंभर टक्के चांगलाच पैरा असणार आहे, का तर परवाशी वजीरची गाडी टॉपची पडली म्हणताना मला वाटते वजीर काय पळायचा नाही, पण बकासूरला आपल्या दोन दिवसाच्या गॅपवर बकासूर पळतो, त्याशिवाय चांगलाच बकासूरचा पैरा असू शकतो मित्रांनो. का तर आपल्याला आपल्या मित्रांनो एकतर बलमा बी असू शकतो किंवा चांगली गाडी पळणार होत्या बकासूरची, पण आपण सांग आपल्याला माहीत नाही, आपण तुम्हाला खोटी खबर देऊ शकत नाही, खोटी अपडेट देऊ शकत नाही. आता काही जणांचे युट्यूबवर आत्ताच अपडेट पडल्यात, बकासूर ह्याच्यावर पळणार आहे त्याच्यावर पळणार आहे, ही कुणालाही माहीत नसते. जोपर्यंत मैदानात जात नाही तोपर्यंत कुणावर पैरा पैरा कोणी फोडत नाही. आणि एक माझी विनंती आहे, असं पैरा कोणाचं फोडू नका, कुठली अफवा उठू नका. रिक्षा तुम्हाला माहीत असेल तर बोला, बिंदास बोला, तुम्हाला काही युट्यूबला अडचण नाही, कुणावर टीका करू नका, बिंदास बोला. तुम्ही सगळे युट्यूबवर आहेत, सगळे सगळे युट्यूबवर आहेत, चांगलं काम करतायत, तुमच्या पद्धतीनं काम करा, तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. तुम्ही एखाद्या कोणाला त्रास देऊ नका, तुम्ही आडगं कोणाला प्रश्न विचारू नका. आता एखाद्या माणसाला आडगं प्रश्न विचारला राग येतो, आता शेवटी त्याचा बैल पळायला असतो, त्यामुळे हार जीतला आपण मुलाखत घ्यायला जातो, आपण एखादा प्रश्न विचारतो, त्यामुळे त्या माणसाला राग बी येऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे युट्यूबवर एक विनंती आहे की त्यांना विचारताना आपला शुद्ध प्रश्न विचारा, त्यांची मुलाखत घ्या बिनधास्त. तुम्ही आपल्या युट्यूबवर सर्च मारा, काही अडचण नाही मित्रांनो. उद्याच्याला एक सगळ्यांची इच्छा राहिली की मग त्या दिवशी मोहिल शेठ तुम्हाला बोलले लवकरच आपली बकासूर आणि मथुर गाडी पळणार आहे. मित्रांनो खरंच ही गाडी लवकर लवकर सगळ्यांची इच्छा आहे, तेवढी एकच इच्छा सगळ्यांच्या मनात राहिली, आपला बकासूर आणि मथुर लवकर लवकर ही पळावी, सर्वांची इच्छा आहे, असं ना अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा आहे.
अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा आहे की बकासूर आणि मथुर लवकर लवकर पळावं आणि सगळ्यांची मनं जिंकावी. बरं हरवून देईल किंवा जिंकून देईल काही नाही, पण ही गाडी आपल्याला लवकर पळताना दिसेलच. अशी मोहित शेठ दादा बोलले, राहुल दादा बरोबर आम्ही कॉन्टॅक्ट करून आपला डावी साईडनं डावी साईडनं डावी साईडनं पळवून किंवा उजव्या साईडनं पळवून अतिशय पळून त्या हिशोबानं आपण गाडी पळवू शकतो. आणि चांगले आपला सर्जा बी आणि बकासूर बी पळवू शंभर टक्के लवकरच गाडी पळणार. काय शेवटी काय असतं प्रत्येकाला प्रत्येकाला माहीत असतंय, त्या हिशोबाने कुठल्या वाद धरू नका. आणि लवकरच गाडी सगळ्यात टॉपच्या एकत्र पळतील आणि सगळ्यांना गरिबासनी बैल मिळते नाही, अशी तर माझी इच्छा आहे. तर आपला बकासूर प्रत्येक बैलावर पळतो, बारका असू जेव्हा बायरा बकासूरला आपल्या पायरा भेटतो किंवा पिस्टनला पायरा भेटतो, आणि पिस्टन आणि बकासूर बी लवकर गाडी पळणार. मला वाटते केवळच्या मैदानात ही बकासूर आणि बकासूर आणि पिस्टन एकाने पळतेली. तर आपलं मोहित शेठ बोलले होते लवकरच गाडी पळल, त्याच्या हिशोबानं बकासूर आणि मत बका हे बावीस अकरा पिस्टन आणि आपला बकासूर ही केवळच्या मैदानात आपल्या शंभर टक्के पळताना दिसेल. तसं मला बी एवढं कल्पना नाही, तरी मी त्यांच्या शब त्यांच्याकडनं ऐकून आहे आपला बावीस अकरा पिस्टन आणि बकासूर पळतील. आणि केवळचं मैदान तीन लाखाचं बक्षीस आहे, त्यामुळं अगोदरच पहिलं यांचं फिक्स झालेलं आहे सर्वांची, ती पेरं कोण फोडू शकत नाही मित्रांनो. उद्या जाताना तुम्ही उद्या वॉटरच्या मैदानात मला एक जणांचे दोघांचे कॉल आले होते, आपलं वॉटरचं मैदान आहे, आपले मित्र आहेत तिथले जवळचे, पण ठीक आहे म्हटलं आज लाईव्हवर जाणार आहे संध्याकाळी अकरा वाजता, का तर आज दिवसभर कामाच्या ह्याच्यात मला काही वेळ भेटला नाही, त्यामुळे आज व्हिडिओ बी कुठली टाकली नाही मी. तर तुम्हाला जर बैल विकायची असतील तुमची खोंड किंवा बैल आपल्या पेजवर बिंदास तुम्ही टाका, मी लेक्चरमध्ये नंबर दिलेला आहे तुम्हाला, आपलं जाहिरात तुम्हाला केलेली आहे, तेव्हा तुम्ही मला कॉल करून किंवा तुमचे फोटो, आपल्याला एकही रुपया आपण कुठल्या बाबतीचा घेत नाही, आता आपण पहिल्यापासून सर्वांनी मदत करतो. आता आपल्या सगळ्यांनी आपण शून्यात होतो तेव्हापासून आपल्या सर्वांनी मदत केलेली आहे, आपल्याकडून कोणी एक रुपया घेतला नाही किंवा आपल्याला कोणी त्रास दिला नाही, त्यामुळे आपण बी तसंच ठरवले लास्ट सर्वांनी साथ द्यायची, सर्वांची मदत करायची. एक विनंती आहे तुम्हाला, कायम आपण मदत करणार शंभर टक्के. तुमची बैल खोंड जे असू देईल किंवा बैल, तुम्हाला एकही रुपया चार्ज नाही, तुम्हाला एकही रुपया चार्ज नाही आपल्या चॅनेलवर. बिंदास व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर बिंदास फोटो शकतो, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, गाव नंबर बिंदास आला. फक्त तुमचं खोंड विकल्यावर फक्त मला शंभर टक्के कळवावं, दादा आमचं खोंड विकलं गेलंय. त्या हिशोबानं मी आपल्या चॅनलवर आपण एकही रुपया घेत नाही.
तुम्हाला कोण बी सांगेल आमिर डांगे फोटोचे पैसे घेतो किंवा ला व्हिडिओ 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 तुम्ही टाकत नाही, तर ते व्हिडिओ तुम्ही स्क्रीन लाईव्ह करून व्हिडिओ कट करून मला टाकता, तेव्हा माझ्या चॅनल थोडाफार फरक पडतो. तेव्हा मी नुसतं फोटो, तुमचे फोटो किती बी असू दे, तुमचे कंटिन्यू फोटो टाका. मी कंटिन्यू माझ्या ग्रुप माझ्या पेजला मी फोटो टाकत जाईन. गिराईक गावलं एकदम लय बी ताणत बसू नका. योग्य दरात भेटलं तुम्हाला योग्य देऊन बिंदास द्या. कुठल्याच कस्टमर कसं असतंय, आता बैल खोंड भरपूर महाग झालेत, कोण चाळीस हजार सांगते, कोण पन्नास हजार सांगते, कोण साठ मनाची किमती सांगतात. तुम्हाला खरंच तुमचं फंड द्यायचं असेल तर भावांनो चांगल्या किमतीला आला असेल, लय ताणत बसू नका, लय कटकट बसू नका. कोणाला घ्यायची इच्छा असती तर थोडं कमी जास्त करून तुम्ही द्या, तुमचा बी तोटा करून देऊ नका आणि त्यांचा बी लय त्यांना त्रास करून देऊ नका. तुम्हाला जेवढे तुमचे फोटो असतील, कॉन्टॅक्ट नंबर आणि नंबर एक एक मित्रांनो नंबर तेवढा फक्त व्यवस्थित पाठवत जावा, कारण दोघा तिघांचे नंबर एक आकडा कमी कोण टाकतं, एक आकडा जास्त टाकतं, कोण नंबर चुकीचा असतो. त्या हिशोबाने मला लय जणांचे कॉल आले, दादा तुम्ही जे नंबर टाकताय ते थोडेफार चुकीचे लागतात. त्या हिशोबाने मी तो नंबर टाकताना तुमचा परफेक्ट दोन तीन वेळा चेक करा, मग मला नंबर व्हॉट्सअपला सेंड करा. एक मिनिट मित्रांनो, एक मी अशा रोखून ठेवला आहे, मला काय बकासूर कोणासोबत पळणार? बकासूर मित्रांनो आपल्याला काही कल्पना एवढे कोणासोबत पळेल, पण शंभर टक्के उद्याच्याला नामांतिक सगळे टॉपचे पैरे असणार आहेत, त्यात काही विशेष नसणार आहे. सगळे अतिशय सुंदर. बकासूर फक्त आहे डांगे, सबस्क्राईब बटन दाबा. धन्यवाद दादा तुमचं. <laughs> सूरज दादा धन्यवाद. का थोडा जरा मेसेज ना. बकासूर अंधारात फक्त फक्त आहे डांगे सर. <laughs> दादा आपला बकासूर म्हणजे आपण खरंच आपल्याला मोहित ओळखू शकतील किंवा नाही ओळखू शकतात, त्यात का आपण कधीच त्यांच्याबद्दल कधी वाटत, फक्त आपला एकच नंदीवर विश्वास आहे. आपल्या त्या नंदीनं आपल्या चॅनलला भरपूर सपोर्ट केला आहे. कोणी वाईट कमेंट करत नाही आपल्या चॅनलवर आणि कोणी मला वाईट बोलत नाही. सगळ्याच बैलांची मी टाकतो, त्यांना मला कोणीही वाईट बोलत नाही. आणि आपल्या चॅनलवर कमीत कमी ऐंशी हजार सबस्क्राईब आले, कोणीही टीका आपल्या चॅनलवर केली नाही आणि कोणीच आपल्या आपल्या आपल्याबद्दल तर कोणी मी तो कोणालाच वाईट शब्द कधी करत नाही, कारण प्रत्येकाचा खेळ आहे हो. खेळ आहे, हार जीत आहे, एक कधी कोण हारणार कधी जिंकणार, हे काय आपल्या आपण कधी आयुष्यात तशी आपल्या ते भांडण लावून कधी आपल्याला काय रुपये भेटलाच नाही हो. बास दादा बास. <laughs> सूरज दादा बास. लय डांगे सबस्क्राईब बटन दाबा दादा नो लय हे सूरज दादा बास. मित्रांनो खरंच प्रत्येक मैदानात जावा तुम्ही, रिस्क घेऊ नका, नोंदवा प्रत्येक टायमिंग नोंदवा, फक्त पावसाचं वातावरण जपून लवकर जावा तुम्ही प्रयत्न करत जावा, बाकी काही नाही आपलं. लवकर जाण्याचा प्रयत्न. तुमची जे खोंड कधी टाका, मला काय अडचण नाही. मला सकाळी अकरा नंतर मोबाईल उघडतो, स्विच ऑफ उघडतो अकरा नंतर, अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही मला ह्या संबंधात कधी कॉल करू फोटो टाकू शकता. दुसऱ्या मिनिटात मी फोटो तुमच्या पेजला टाकत जाईन, काय अडचण नाही. कारण आता आमच्या यात्रा सगळ्या संपलेल्या आहे, सीझन सगळा संपलेला आहे. मी तुम्हाला लवकर लवकर मैदानाला भेटण्याचा प्रयत्न करेन आणि लवकर तुमची मुलाखत घेईन. तर मुलाखत तुमची घ्यायची असेल तर मला वाटतं आज किती तारीख आहे? एकोणीस, एकवीस नंतर बिंदास कॉल करा, मी तुमची शंभर टक्के मुलाखत घ्यायला येईन मी, काही अडचण नाही. बिंदास मुलाखत आहे. आपल्या मुलाखतला एक रुपया आपण घेत नाही किंवा येण्या जाण्याचा एक रुपया मी घेत नाही, का तर काही घेत नाही. फक्त तुमचा प्रसिद्ध राहून दे, माझ्या चॅनलला फक्त सपोर्ट करा. एक लाख लवकर लवकर आपल्याला सबस्क्राईब पूर्ण करायचे आहेत, तेवढं फक्त मला तुम्ही सपोर्ट करा. एक लाखच्या आपल्या घराला सगळ्यांचं स्वप्न आहे, एक लाख सबस्क्राईब पूर्ण करायचं आहेत. तुम्ही साथ दिल्यानंतर आपले दोन ते तीन आठवड्यात ते एक लाख सबस्क्राईब पूर्ण होतील. बाकी मला काही नको तुमच्याकडून. एक लाख जायचे सबस्क्राईब होतील माझ्याकडं कुठल्याही अड्ड्यात कोण आहे फक्त इथं तुम्हाला माझ्याकडनं मी देणार आहे. सर्व जेवढे माझे फॅन फॉलो आहेत, जे माझे जे फॅन फॉलो आहेत, माझे जे सदस्य आहेत, तेवढं तेवढं प्रयत्न करीन मी तुम्हाला, जेवढ्यात लवकर प्रयत्न करीन मी तुम्हाला माझ्याकडं काय तर थोडी ना थोडी मी शंभर टक्के भेट देणार आहे आमिर DANGE नावाच्या आमिर DANGE नावाच्या चॅनेलनं. आता ज्या दिवशी ज्याशी कोण बी समालोक असतात त्याशी मी पोखरून सर्वांनी एक सर्वांना मी किरकोळ म्हणजे किरकोळ एक खुश आपल्याकडं होईल तेवढं तुम्हाला मी एक चांगली भेट देणार प्रत्येक एका मैदानात. तर मित्रांनो एक लाख सबस्क्राईब झाल्यावर शंभर टक्के मी तुम्हाला भेटीन आणि तुमची मुलाखत किंवा फोटो बिटो आपल्या चॅनलला एकही रुपया आपण घेत नाही कुणाकडं, एवढीच विनंती आहे की मित्रांनो भरपूर वेळ झाला आहे, आता वाजले साडे अकरा वाजले मित्रांनो, उद्या सकाळी लवकर जायचं बाहेर थोडं. मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक कमेंट सबस्क्राईब करा, फक्त वाटरामध्ये लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. का ओके करतेस.